शिऊर येथील संत शिवाई मातेचा भंडारा उत्साहात साजरा झाला असून भाविकांनी आमटी भाकरीचा लाभ घेतला आणि यावेळी काल्याच्या कीर्तनाचे आयोजन देखील करण्यात आले होते. भगवंत आणि संत अशा दोन ठिकाणी समाज जोडलेला आहे. आपल्या जीवनात जे मिळाल्यानंतर जे प्राप्त होतं त्याला प्रसाद म्हणतात. आपला महाराष्ट्र संतांच्या दरबारात समाधान, आनंद आणि शांती मिळते, तोही प्रसादच असून संत शिवाई मातेचा श्रद्धेचा विषय असल्याने प्रसादात संत शिवाई यांच्या कर्तृत्वाची अलौकिक साधना असल्याचं प्रतिपादन भागवताचार्य हरिभक्त पारायण पंढरीनाथ महाराज पगार यांनी केले. शिऊर येथील संत शिवाई माता यांच्या भंडारा उत्सवात झालेल्या कालाच्या कीर्तनात रविवारी ते बोलत होते आणि यावेळी हरिभक्त पारायण सारंगधर महाराज भोपळे, ज्ञानेश्वर महाराज मधाने, हरिभक्त पारायण प्रभाकर चन्ने महाराज, भगवान महाराज डुबे, आमदार रमेश बोरनारे, जिल्हा बँकेचे संचालक डॉक्टर दिनेश परदेशी, श्री संत शंकर स्वामी महाराज संस्थानाचे अध्यक्ष एकनाथ जाधव, बाळासाहेब भोसले, माजी उपसरपंच नंदकिशोर जाधव, रामेश्वर जाधव, नवनाथ आढाव, भास्कर जाधव, मिनीनाथ जाधव, बाबासाहेब राऊत, रंगनाथ आढाव, अनिल भोसले आदींसह सामाजिक, राजकीय, वारकरी संप्रदायातील मान्यवर तसेच शिऊरसह सफियाबादवाडी, अलापूरवाडी, पेंडेफळ, भटाणा, पिंपळगाव, बळहेगाव, गारज, नालेगाव, लासूरगाव इत्यादी गावातील भाविक सहभागी झाले होते. पंचकृषीतील भाविकांच्या घरी बनलेल्या बाजरीच्या भाकरी आणि आमटी महाप्रसादाचा रविवारी हजारो भाविकांनी लाभ घेतला. ही परंपरा संत शिवाई यांच्या काळापासून सुरू आहे. याच निमित्ताने संत शिवाई यांचा भंडारा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. महाप्रसादाचा लाभ परिसरातील हजारो भाविकांनी घेतला आहे. Sanjay Pagare, M C N news, Shiur.